Hello, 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 hello.
Satara जिल्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुणीत झालेला जिल्हा. हा जिल्हा यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचा जिल्हा. हा जिल्हा शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा जिल्हा. माझं भाग्य आहे की देशाचं उत्तुंग नेतृत्व आणि राज्याचं उत्तुंग नेतृत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी साताऱ्याच्या तुमच्या या सुपुत्राला संधी दिली आणि अध्यक्षपदाची निवड झाल्यानंतर पहिल्या प्रथम यशवंतराव चव्हाणांच्या असलेल्या या स्मृतीला वंदन करण्यासाठी येत असताना गेले 25-30 वर्ष ज्या जनतेने, ज्या सहकाऱ्यांनी, ज्या तरुणांनी एका सर्वसामान्य माथाडी कामगाराच्या मुलाला जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली, 30 वर्ष कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा न करता माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे निष्ठावंत म्हणून त्या ठिकाणी उभा राहिला, याचं फळ आज मला या पक्षाचा अध्यक्ष म्हणून पक्षाच्या नेत्यांनी निवड केली, हे माझं भाग्य समजतो. आणि आज येत असताना पुण्यापासून ते आजपर्यंत या उत्स्फूर्तपणाने तुम्ही मला स्वागत केलेलं आहे. हे स्वागत हे मला प्रेरणा देणारं असेल.
मी सातारच्या जिल्ह्यातल्या जनतेला आणि माझ्या युवकांना आवाहन करेन, एका सामान्य कुटुंबातल्या मुलाला ही संधी प्राप्त मिळालेली आहे. माझ्यामध्ये इच्छा ठाम आहे, या जिल्ह्याचं नावलौकिक महाराष्ट्राच्या अटकेपार नेण्याची भूमिका करणारा एक मी धडाडीचा कार्यकर्ता आहे. या कार्यकर्त्याच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करेन, आज मला राज्याची संधी मिळालेली आहे. साताऱ्याचा सुपुत्र म्हणून आपण सर्वांनी मला मनापासून साथ दिलेली आहे. भविष्य काळामध्ये सुद्धा साथ द्या. साताऱ्याचा इतिहास घडवण्याचं काम शशीकांत शिंदे करेल हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो आहे. हृदयापासून माझ्या सातारकरांना मी अर्थ साथ घालतोय, हृदयापासून अर्थ साथ घालतोय. अनेक नेत्यांना घडवलं, या सातारा जिल्ह्याने अनेक नेत्यांना बनवलं, त्यांना उत्तुंग संघर्ष राहत असताना सुद्धा, पक्ष फुटत असताना सुद्धा मी प्रामाणिकपणाने शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाच्या पाठीमागे ठामपणाने उभा राहिलो. अपेक्षा काही नव्हती आणि या वयामध्ये ज्यांनी आम्हाला घडवलं त्या नेतृत्वाच्या पाठीमागे ठामपणाने उभं राहायला पाहिजे ही माझी भूमिका होती. त्याचा फल मला मिळालं. अनेक दिग्गज नेते होते, पण पवार साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली आहे. आव्हान मोठं आहे, सत्ता नाही, विरोधक आहे, पण महाराष्ट्रामध्ये पक्ष बांधायचा आहे. महाराष्ट्रामध्ये पक्ष बांधून 2029ला माझ्या पक्षाचं सरकार आणायचं अशा प्रकारचा विश्वास घेऊन मला काम करायचं आहे. फक्त तुम्हाला एवढी साथ घालतो. आज ज्या उत्स्फूर्तपणाने माझं स्वागत आपण सगळ्यांनी केलेलं आहे, एक संधी फक्त या सुपुत्राला द्या. साताऱ्याचं नाव लौकिक महाराष्ट्रामध्ये गाजवण्याचं काम हा शशीकांत शिंदे करेल हे परत एकदा आवाहन करतो. मनापासून तुम्हाला धन्यवाद मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.